नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून धम्मग्रंथाला भेटी. संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा टुनकी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन, पठण व मनन नियमित सुरू असल्याने त्या ग्रंथ ठिकाणाला भारतीय बौद्ध महासभेचे तालुका कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांच्या भेटी देऊन त्यांना मार्गदर्शन केले.
भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वप्रथम तालुका अध्यक्षांच्या हस्ते अधिष्ठानाचे पूजन करून त्रिशरण पंचशील घेण्यात आले.
सकल विचार देव सर्वे सत्ता सुखी होन्तु, सर्वे होन्तु च किमिनो, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कंची दुःखमागमा. सर्व प्राणी मात्रा सुखी हो, सर्वांचे कल्याण हो, सर्वांना हिताचा सुखाचा मार्ग सापडो, कोणालाही दुःख. अनेक धर्म होते, अनेक धर्माचा अभ्यास करून बाबासाहेबांनी हाच बुद्धाचा धम्म का निवडला? या बुद्धाच्या धम्मात समता महत्वाची आहे, बंधुता महत्वाची आहे आणि न्यायाची बाजू महत्वाची आहे. आपण पाहतो हे बुद्धाच्या काळात जरी आपल्याला मिळालं नसलं तरी बाबासाहेबांनी बुद्धाचा विचार जसाचा तसा संविधानाच्या माध्यमातून आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवला. आपले हक्क अधिकार आपल्याला बाबासाहेबांना बुद्धाच्या धम्माच्या स्वरूपात आहे. आता म्हणून पाहना आपण सारा बुद्धाचा विचार त्या संविधानामध्ये आहे. म्हणून मला एवढंच सांगायचं, आपले इथं पाहुणे आलेले आहे की हा प्रचार प्रसार हे अहोरात्र लोक आपल्यासाठी झटतात. धम्म आपले लोक, आपला समाज, आपला विचार एकवटला पाहिजे. आपण विभागलेले आहोत धम्माच्यामुळे, या विचारामुळे, बुद्धामुळे, बाबासाहेबांमुळे आपण एकवट झालो. आपलं इतर काही असलं तरी चालेल, आपले कितीही भांडणं असले तरी चालेल, पण विचाराचं भांडण आपण आपल्या विहारातच लढलं पाहिजे. म्हणून बाबासाहेब म्हणतात की विहार हे संस्काराचं केंद्र आहे, विहार हे शिक्षणाचं केंद्र आहे, विहार हे बुद्धिमत्तेचं केंद्र आहे. म्हणून विहार हे सर्वप्रथम. मग चौऱ्याऐंशी हजार स्तूप अशोक सम्राटानं का बांधले? की ज्या बाबा भगवान बुद्धाचा धम्म या देश विदेशात पोहोचवणारे अशोक सम्राटाचे गुरु होते. कोण होते ते?
संघमित्र आणि महेंद्र हे दोन पोरं यांना भगवान बुद्धाचा धम्म देश विदेशात नेऊन सोडला आणि आपल्या इथं आलेल्या पाहुण्यांचे आपण स्वागत केलेलेच आहे आणि आपण त्यांचंही मार्गदर्शन ऐकून घेऊया, कारण प्रत्येक गावाला भेटी देऊन हे चांगलं कार्य करत आहे, लोकांना उत्स्फूर्त करत आहे, हे धम्माच्या वाटेकडे वळवत आहे. खरोखर प्रत्येकाला धम्म समजला पाहिजे आणि बाबासाहेबांनी केलेल्या कामाचं आपण काहीतरी नीट राखलं पाहिजे. आपण त्यांच्या कार्याला थोडाफार हातभार लावला पाहिजे. याच्यात समाजाचं हित आहे, स्वतः माणसाचं हित आहे. आणि यानंतर आपल्या इथं आलेले पाहुणे आपल्याला मार्गदर्शन करतील.
त्यानंतर टुनकी येथील धम्मग्रंथाला भेट देण्यात आली.
फोटो घेतला ना दाढी सर? फोटो घेतला ना की व्हिडिओ?
गर्जना मराठी न्यूज करिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
टुनगाव टुनकी गावाची प्रथम नागरिक आमची मुलगी सीमाताई वानखडे, जे गावाचा विकास करण्यामध्ये अग्रसर आहे, आज संपूर्ण गाव त्यांचं कौतुक करत आहे आणि त्यांच्या विकासाच्या बाबतीत ते एक नंबर आहे. मी त्यांना अशी विनंती करतो की त्यांचं स्वागत हा राजेंद्र भाऊ इंगळे करतील.
भारतीय बौद्ध महासभेचा उपासिका महिला उपासिका संघाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सरपंच त्यांचं पण आमचे बोरकर साहेब त्यांचं पुष्पगुच्छाने स्वागत करतील. पुष्प
दोन मिनिटं ते बोलतील आणि दोन मिनिटं मी बोलतो.
बरं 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 ठीक आहे. हा, सर ते बाकीचे किती राहिले याचे राहिले नाही?
याचे बाकी तोपर्यंत येतात ते, त्यासाठी त्यांनी म्हटलं कंटिन्यू करा.
अच्छा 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 अच्छा.
आणि जेव्हा सिद्धार्थ गौतमाने आपल्या पोटाला हात लावून चाचपडलं होतं तेव्हा त्यांच्या पाठीचा कणा त्यांच्या हाताला लागला.
एवढं एक वाटीभर अन्न ते सेवन करत असत. फळावर ते दिवस घालत. उन्हाळा ज्यावेळेस असायचा त्यावेळेस ते बाहेर तपश्चर्या, भर उन्हात तपश्चर्या करत होते. आणि ज्या वेळेस रात्र व्हायची त्यावेळेस गर्द कुठे जंगलामध्ये ते तपश्चर्या करत होते. थंडीच्या वेळेस, हिवाळ्याच्या वेळेस आपल्याला जर थंडी लागली तर आपण दहा गोधड्या घेतो, परंतु सिद्धार्थ गौतम तसे नव्हते करत. थंडीमध्ये ते दाट गरच्या कुठे जंगलामध्ये ते तपश्चर्या करत होते आणि दिवसा ते बाहेर येऊन तपश्चर्या करत होते. खूप विचार केला त्यांनी, यापासून मिळाले तरी काय?
यावेळी टुनकी येथील ग्रामपंचायत सरपंच आयुष्यमाननी सीमा राजेंद्र वानखडे व धम्म उपासक उपासिका व लहान बालक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आयुष्यमाननी सीमाताई राजेंद्र वानखडे यांनी गर्जना मराठी न्यूज सोबत मोलाचे मार्गदर्शन केले.
नमस्कार, आपण पाहत आहात गर्जना मराठी न्यूज आणि आज आपण आलेलो आहे सातपुड्याच्या पायथ्याशी पायथ्याशी असलेलं टुनकी या गावामध्ये. आणि या गावामध्ये आज सतत चार वर्षापासून धम्माचं कार्य होत आहे. त्या धम्माच्या कार्या माध्यमातून बुद्ध आणि त्याचा धम्म हा सतत चार वर्षे या ठिकाणी त्याचं वाचन, पठण आणि मननसुद्धा होत आहे. आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात धम्म उपासिका, उपासक, लहान बालकसुद्धा या धम्मग्राम ग्रंथामध्ये सामील होत असतात. आणि आज आपल्या इथं बऱ्याचशा काही महिला आहेत, त्यातील आपला एस सी कॅटेगरीच्या सरपंचसुद्धा या याच्यामध्ये सामील झालेला आहे. आपण त्यांनाच विचारू की या ठिकाणी कशा प्रकारचा धम्म रुजवला जाते. या ठिकाणी चार वर्षापासून सतत या बुद्ध आणि त्या धम्माचं पठण होत आहे, काय सांगल्याबद्दल?
मी आपणास एवढंच सांगू इच्छिते की खरोखर बाबासाहेबांनी जो दिलेला आपणास पवित्र असं ग्रंथ, ज्यासाठी बाबासाहेबांनी अहोरात्र मेहनत घेतली, कशासाठी? आपला समाज कुठेतरी सुशिक्षित बनला पाहिजे, समाजाची कुठेतरी प्रगती झाली पाहिजे, आज माझा समाज हा ताट मानेनं जगला पाहिजे, त्याच्यासाठी अहोरात्र बाबासाहेबांनी मेहनत घेतली आणि आपणास असे पवित्र आणि असा आपला बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ बहाल केला, ही हाच आपल्यासाठी खूप पुण्याची गोष्ट आहे. आणि आमच्या गावात मी टुनकी गावची सरपंच सौ सीमाताई राजेंद्र वानखडे आणि आप-, मी आपणास एवढं सांगू इच्छिते की आमच्या गावातील पौरकार भाऊ यांनी हा जो काही या-, यांचा फार स-, सिंहा म्हणजे मोलाचा वाटा आमच्या टुनकी गावकऱ्यांसाठी घेतलेला आहे आणि सतत चार वर्षापासून बुद्ध आणि धम्म यांचं पठण आणि नमन होत आहे. खरोखर हे समाजासाठी एक महत्वाची बाब आहे.
आपणास चांगले विचार रुजतील, आपले मुलं घडतील, बाबासाहेबांचे तत्व त्यांना समजतील, बा तथागतांचे आशीर्वाद त्यांच्यासोबत असेल आणि खरोखरच ते बाबासाहेबांचं कुठेतरी राहिलेलं स्वप्न पुढे नेतील. आणि या ग्रंथाच्या माध्यमातून महिला वर्ग असतील, खरोखरच त्यांचे आभार व्यक्त करण्याची गरज आहे, कारण ते का वेळात वेळ काढून पौरकार भाऊंना प्रोत्साहन करतात ग्रंथ वाचण्यासाठी. आणि ते दोन त्यांच्यासोबत मुलं येत असतील, सहान बालक येत असतील, सहान बालिका येत असतील, कारण बुद्ध आणि धम्म हा प्रत्येकाच्या मनात घरोघरी तर आहे, पण प्रत्येकाच्या मनात रुजला पाहिजे. याच्या ज्यानं आपले मुलं पुढेच्या भविष्यातील घडतील, आलेली पिढी आपणास माफ, आपण जर बुद्ध आणि धम्म त्यांच्या मनात जर रुजवला नाही तर आलेली पिढी आपणाला भविष्यात कधीच माफ करणार नाही. मी आपणास एवढंच सांगू इच्छिते की खरोखर पौरकार भाऊंचे मी आभार व्यक्त करतो सरपंच या नात्याने, आणि त्यांनी जो काही मोलाचा वाटा घेतला खरोखरच एक कौतुकच करण्याची पद आहे. मी त्यांचे आभार व्यक्त करतो, गावकऱ्यांचे करतो सरपंचाच्या नात्याने. आणि भारतीय बौद्ध महासभेचे जे लोक आहेत, जे काही अहोरात्र मेहनत घेत आहेत, कशासाठी तर संसारासाठी नाही तर आपला समाज कुठेतरी दबला आहे, त्यांनी खरोखरच समाजाला टाइम द्यावा, टाइम खरोखरच समाज आज घडला पाहिजे, बाबासाहेबांचे विचार प्रत्येकाच्या मनात रुजले पाहिजे, हा एक संकल्प त्यांचा आहे. हा खरोखरच कौतुक करण्यासारखा आहे. आणि मला गर्वाची गोष्ट आहे की मी आज अनुसूचित जातीतील, मी आज टुनकी एवढ्या मोठ्या म्हणजे एवढ्या मोठ्या गावाची सरपंच आहे, माझ्यासाठी खूपच गर्वाची बाब आहे. मी आपणा माझे दोन शब्द संपवते.
आपण या माध्यमातून आपण इतर समाजाला, आपल्या जे जे बौद्ध बांधव ज्या ठिकाणी ग्रंथ बसलेला नाही, आपण त्यांना काय सांगणार याबद्दल?
मी आपणा मी त्यांना एवढं सांगू इच्छिते की खरोखर बुद्ध आणि धम्म तुम्ही याचं जर नमन जर करत असता, पठण जर करत असाल तर स्वतःच्या मनातही रुजवा, कारण स्वतःच्या मनात रुजल्याशिवाय प्रगती घराची प्रगती होत नाही. आपल्याला जर बुद्ध आणि धम्म आपल्याला असते ऐका वाटत असते, पण त्याला खरोखर स्वतःच्या मनात आपले विचार कसे आहेत, आपलं मन कुठं, आपल्याला आपलं मन कुठं कोणाकडे नेत आहे, कशा गोष्टीकडे नेत आहे, आपल्या अगोदर आपल्या मनात त्याला रुजवा लागेल. आणि त्याच्यासाठी जे काही बाया येत असतील त्यांनी खरोखरच बुद्ध धम्म ऐकून नाही पण त्यांच्या मनात त्याचं घर केलं पाहिजे, त्यांचे ते विचार चांगले असले पाहिजेत, कारण आज माणसाची प्रगती विचारावरच अवलंबून असते.
यावेळी तालुक्यातील भारतीय बौद्ध महासभेचे तालुका अध्यक्ष व त्यांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.